आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज हे काम नव्हे जबाबदारी आमची नमस्ते के एस न्यूज मराठी व सांगली सम्राट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विधानसभा प्रमुख हे पदावर नूतन निवड झालेले संघ येथील एक युवा उद्योजक मान्य विजय बागेळे यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलं आहे आणि आपण थेट त्यांच्याशी बोलणे करूया नमस्ते सर नमस्कार सर नमस्कार तुमचं पहिल्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या विधानसभा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल आमच्या चॅनेलच्या वतीनं आणि जत तालुक्याच्या वतीनं अभिनंदन आहे थँक्यू सर आणि आत्ता जे होऊ घातलेले जे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आणि जत शहराची जे आता नगर परिषदेची निवडणूक लागले ज्यावेळेस पक्षानं तुमच्याकडं हे जबाबदारी दिली त्यावेळेत संपूर्ण तालुक्यात पक्षाचे मनाव ताकद दिसत नव्हती पण जे जत पूर भागात जी कमी होती पक्षाची तुमच्या माध्यमातून आम्हाला भरून असं वाटतंय आणि सध्या जे आता तुम्ही जे आता ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे आता तुम्ही काय म्हणजे नियोजन काय ठरलंय असं तुमचं सर्वप्रथम तुम्हाला पण मी नमस्कार करतो आणि आपण इथं आल्याबद्दल आणि मला शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद साहेब मी विजय मुराय बागळे पाटील गाव संक मी एक कृषी पदवीधर असून कृषी क्षेत्रामध्ये आपण काम करतो आहे मी कर्नाटकामध्ये स्टेट मॅनेजर म्हणून आणि आपल्या संकमध्ये विजयाग्रो सेल्स या दुकानाच्या नावाने आपण इथं कृषीचा व्यवसाय करतो आमचं काय पार्श्वभूमी काही राजकीय नाही आहे बरोबर पण जे आमचे काकू रेखा बागेळी यांच्यापासून जे सुरुवात झालेली आहे आमच्या घराण्यामध्ये ते आपण सध्या चालवत आहोत आणि आपण सध्या पहिल्याचा काळ वेगळा होता आताचा काळ वेगळा आता सक्षम आहे आपण लढवण्यासाठी म्हणा हे करण्यासाठी म्हणा मग मला असं विचार आलं की सगळीकडे आपण जर जाऊन बघितलो पण कुठं काही लागत नसल्यामुळं आपण एक निर्णय घ्या लागला बरोबर की त्या निर्णयावरती आम्ही ठाम होतो मग साहेबांचं म्हणजे आपले आम्हाला जे शिवसेनेचे नाव जुळून दिलेले लोक आहेत म्हणजे आपले आ, रमेश कदम म्हणा आणि आपले तालुका तालुका प्रमुख साहेब म्हणा आणि आपले जिल्हा प्रमुख म्हणा आपले संजय काटे साहेब म्हणा आणि आपले मित्र पक्ष म्हटले मित्र म्हटले तर आपले शिरसेल उमराणी म्हणा हे सर्व लोक आपल्याला ह्या निगडीशी आपल्याला जुळवून दिलेले होते मग त्यांच्या पुढाकारानं आम्ही काय केलो साहेब पक्षासोबत आपण एक हे केलो की नियोजन आखलं की आम्हाला हे असं दिलं तर आम्ही पक्षामध्ये प्रवेश करणार नाहीतर नाही मग नंतर पक्षाने पण ताबडतोब निर्णय घेतला पाटील साहेबांसोबत पण पण चर्चा झाली मग त्यांचा फोन कॉल मला आला मग त्या दृष्टिकोनातून आपण काय केलं मुंबई गाठलो चार तारखेला आपण मंगळवारी मुंबई ते मातोश्रीवरती जाऊन पक्षप्रमुख जे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या हातून शिवबंधन बांधून हे शिवबंधन त्यांनी बांधलेलं आहे ते शिवबंधन बांधून त्यांच्याकडनं शुभेच्छा घेऊन आणि जत विधानसभेचे प्रमुख हे पद घेऊन त्यांनी गौरले आपल्याला तिथं हे केलं आपल्याला आणि आम्ही त्यांचं सगळं म्हणजे जे काही पक्षाचे धोरण आहेत म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे धोरण घेऊन म्हणजे त्यांचं त्या धोरणासोबत आम्ही समत होऊन आम्ही हे पक्षाचं धोरण माझ्यासोबत म्हणजे माझ्या जेव्हा म्हणजे ह्याच्यावर घेतलेलो आहे आणि सध्या येऊ घातलेल्या नगर परिषदेचे जे इलेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये आम्ही एकदम चुरशीने लढत चालू चालू केलेला स्वबळावरती पहिला आपण विचार केला टाइम पण दिला अजून पण टाइम द्यायला तयार आहे आपण जे काही फॉर्म रिटर्न घ्यायचे टायमिंग आहे जे रिटर्न घ्यायचे टायमिंग पर्यंत आपण टाइम द्यायला तयार आहे मित्र पक्षासोबत महाविकास सोबत पण महाविकास आघाडी जर आम्हाला बोलवत नसेल मग विचार करत नसेल तर आम्ही पण आमच्या पक्षाचे जे धोरण आहेत स्वबळावर लढावा म्हणून त्यांनी आपल्या आपल्या पक्षाचे जे मेन आहेत आपले नितीन बाडगुडे पाटील साहेब आहेत म्हणा त्यांच्यावरचे आहेत सगळं आपल्याला आपण मातोश्रीवरती जाऊन सॉरी आपण परत एकदा सह्याद्री त्यांच्या फार्मसवर जाऊन म्हणजे आपल्या नितीन बाडगुडे पाटील साहेबांच्या फार्मसी जाऊन आम्ही चर्चा केलो सगळं म्हणजे तीन लोक आपण गेलो होतो जतवरनं मी आणि आपले तालुका प्रमुख बंटे साहेब आणि आपले जिल्हा प्रमुख संजय काटेसाहेब जाऊन आम्ही सविस्तर चर्चा करून आपण निवडणूक लढवायचं म्हणून तिथून ठरून आलेले आणि ते ऑलरेडी आपले बंटी दादा दुधाळ हे सध्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार लढवत आहेत आणि इतर उरलेले सर्व जे काही बावीस उमेदवारांना रडी केलेले आहेत त्यांनी जत जद मध्ये एकदम एक एक एकदम बावीस जागा तुमच्या स्वबळावरती लढवणार आहे स्वबळावरती बर बर जर पक्षाने जर आपल्याला वाटलं मित्र पक्षाने जर हाय बाबा शिवसेना पण काय तर आहे म्हटलं तर त्यांनी विचार केला तर आम्ही विचार करायला तयार आहोत काय बाबा म्हटलं तर आता तुमचे महाविकास आघाडी म्हणून असं दुसऱ्या तुमची चर्चाच चालली नाही का चर्चेला बोलवलंच नाही बोलावं लागले साहेब कसं व्हायला लागले बोलवतात एकदा गप होतात बोलवत असं व्हायला लागलंय पण आता आम्ही थांबाव आणि बंडे दुधाळ पण दादा पण त्यांनी पण विचार केलेला आहे की के, आम्ही मी नगराध्यक्ष पदासाठी मी इच्छुक आहे त्यांनी इचुकच्या ऑलरेडी काल त्यांनी मुलाखत पण घेतलेला आहे टी व्ही मराठीला त्यांनी मुलाखत दिलेला आहे मग त्यांचे वडिलांचे बाबूराव साहेब ते काही एकदम जवळ जातला जेवढं काही काम केलं त्यांनी त्यांच्यामुळे झालेलं आहे त्यावेळेस त्यांचं नाव आहे भारतातील नगर परिषदेनंतर जे तुम्हाला थोड्याच दिवसानंतर लगेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये निवडणूक जर लढव तुम्हाला स्वबळावर लढायचं असेल तर तुम्हाला नऊ जडपी आणि अठरा पंचायत समितीचे उमेदवार तुमच्याकडे लागणार आहे मग हे पुरेसं संख्याबळ तुमच्याकडे उपलब्ध आहे का आता साहेब आम्ही सध्या चाचपणी चालू केलेला आहे सर्व ठिकाणी सर्व जे काही गट आहेत आपले म्हणजे जिल्हा परिषदचे नऊ गट आहेत म्हणजे मेन म्हटलं तर आपला संख आहे आणि आपला दरीबडची गट आहे मुसंडी गट आहे आणि आपल्या इकडे बाजूला जाड बोबलाद आहे आणि शेगाव बनाळे आहे डफलापूर आहे या सर्व जिल्हा परिषद गटामध्ये आपण सक्रिय सध्या आहे सगळे आपले लोक म्हणजे शिवसैनिक रेडी आहेत फक्त आता आपल्याला काम काय करायचं जाहीर जेवढे लवकर होतात तेवढं आपण मुलाखत घेऊन जे चांगला योग्य उमेदवार वाटेल त्या उमेदवाराला आपण तिकीट देण्याची संधी आपण द्यायला तयार आहे आणि आज पण मी ओपनली सांगतो की कोणी इच्छुक असेल तर लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा आणि संपर्क साधून त्यांनी त्यांचं जे म्हणजे उमेदवारी निवड करायचंय पक्की करून घ्यायचंय ते शिवसेनेकडून एकदम जोरात करून घ्यावे हे मी त्यांना आवाहन करतो नाही आता पण आता कसं आहे बावीस म्हणजे अठरा तुम्हाला वेळेला पंचायत समिती गणात आणि नऊ जिल्हा परिषद गटात म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद गटात तुमचे आता सध्या सुरू आहे साहेब आता ऑलरेडी बघा संघ म्हटला संघ मध्ये आमचे मातोश्री ललिता अंबोरा बागडे पाटील यांना मी उभा करणार आहोत म्हणजे स्वतःच्या आईला मी उभा करणार आहोत मग आमचे विद्यमान आमचे काकू रेखा बागडे होते भाजपाकडून होते मग भाजपाने आपला काय विचार घेण्या म्हणून आम्ही आमच्या नाखान धोरण आखायला पाहिजे आकायलाच पाहिजे म्हणजे आता तुम्ही जर महाविकास आघाडीने म्हणून तुम्हाला जर त्यांनी निमंत्रित किंवा विश्वासात न घेत राजकारण जतमध्ये त्यांनी करायचं ठरवलं तर तुम्ही आता म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं तुम्ही स्वबळावर निवडणूक लढणार असं चित्र म्हणजे साहेब आघाडी आमचे जे पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आहेत जे नितीन मारवडे पाटील साहेब साहेबांनी जाहीर सांगितलेले आहेत जर मैत्री म्हटलं तर मैत्री बरोबर आहे जर त्यांनीच नाही म्हणलं तर ना आम्ही कशाला नाही स्पष्ट स्वभाव लढवा मशाल चिन्ह घ्या आणि सगळ्यांना सांगा आणि सगळ्यांना मिटिंग लावा जोरदार तयारी करू करा आणि पक्षाचं काय जेवढं काय होईल सपोर्ट तेवढं पक्षाकडनं सपोर्ट आम्ही करू आणि मिनिमम ते मिनिमम एक जेवढे निघतील जेवढे चांगले उमेदवार निघतील तेवढे उमेदवार काढून घ्या आणि तुम्ही लढवा सोबळा लढवा म्हणून असं आपल्याला सह्याद्री फॉर्म वरती त्यांनी हो सांगितलं म्हणजे त्यांच्या सांगितलं म्हणजे जर महाविकास आघाडी म्हणून यांनी घेतलं नाही तर तुम्ही सोबळावर हंड्रेड पर्सेंट साहेब सध्या ऑलरेडी आमचे लिस्ट पण यादी पण आहे आमच्याकडं पाहिजे तर आम्ही जाहीर पण करू शकतो पण सध्या नाही जाहीर करणार आहे कारण का जे काही म्हणजे अजून खालीवर खालीवर असतात बरोबर आहे तिकडे जाऊ इकडे जाऊ हेच असतात त्याच्यामध्ये आपण काय करणार पहिला योग्य ते मुलाखत त्यांचं घेऊन एकदा सगळे पक्षाच्या धोरणानुसारच तुम्ही नियोजन करून ते नंतरच या, या, यादी जाहीर करा यादी जाहीर करणार चालतं साहेब तुम्हाला तुम्हाला तुमच्या कार्याला शुभेच्छा देऊन थँक्यू आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुमच्या शिवसेनेचं येश निश्चितपणे दिसो या या सर अशा शुभेच्छा देऊन ते आपण थांबूया सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा